आपण पाहताय लोकसेवा टाइम्स ध्यास लोकसेवेचा नमस्कार मान खटावच्या वतीने तसेच या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेबाव यांच्या वतीने दिपवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ही दीपवाळी आपल्या सर्वांना सुख समृद्धीची आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच हिस, ईश्वर प्रार्थना खर तर आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की गेले दोन तीन दिवस झालं काही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती यामध्ये खास करून कोरपुट्याचे काही स्वयंघोषित नेते यांनी आदरणीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती टीका टिप्पणी केली मला त्यांना असं सा सांगायचं सा आहे खरं तर की आभाई दादा आपण खूप लहान आहे अजून भाऊंच्यावर बोल बोलण्याच्या अगोदर आपण कोण आहात हे एकदा करू द्या आपण आजपर्यंत कधी ग्रामपंचायत लढवली नाही किंवा आणि कुठलंही इलेक्शन लढवलेलं नाही आपले वडील स्वर्गीय हशा <coughs> बापू जगताप हे खरच नेते होते आणि ते अतिशय प्रामाणिक नेते होते माझे मित्र पिंटू दादाही त्याच पद्धतीनं काम करत होते पण आपण कोणत्या पक्षात आहे हे एकदा क्लिअर करावं हो। गेल्या वेळेस आपण पवार साहेबांच्या उत्तरेत आहे एकदा असं म्हणता आता आपण स्वतः स्वयंघोषित आहे असं म्हणता तर मला असं म्हणायचंय की खरंच तुम्ही पवार साहेबांच्या पक्षात आहात आणि तुम्ही सर्व पाच ची गट लढवणार आहात तर तुम्ही स्वतः कुकुडवाड गट लढवून दाखवा एवढंच माझं तुम्हाला चॅलेंज ते परवा बोलताना असे म्हणाले की ग्रामविकास मंत्र्यांनी काय विकास केला मी तुम्हाला खात्रीने सांगतो की भाऊंना एक वर्ष होण्यासाठी अजून एक महिना बाकी आहे या मान खटावमध्ये पाचशे कोटीच्या वरती विकास कामं मंजूर झालेली आपल्याला सर्वांना दिसेल खास करून दुसरी गोष्ट ती म्हणली की शाळेची लाईट बिलाचा व्यवस्था किंवा आरोग्याची व्यवस्था करत नाही खऱ्या अर्थाने पंधराव्यातून शाळा आरोग्य आणि पाणी पुरवठा याच्यावरती पंचवीस टक्के रक्कम ही प्रत्येक ग्रामपंचायतीला खर्च करण्यासाठी शासनाने केलेलं आहे त्यामध्ये या जिल्हा परिषदेचे शिव यांनी खास करून प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे की शाळेचे लाईट बिल भरण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने त्यातील निधी वापरावा असं त्यामध्ये सांगितलेलं आहे दुसरे नेते जे आहेत ते अनिल भाऊ देसाई त्यांची काल प्रेस झाली ते म्हणले की आमच्या अठरा जणांचं कुटुंब एक आत्म्याने काम करत अतिशय चांगली गोष्ट आहे अनिल भाऊ परंतु आपण आता सध्याला तरी राष्ट्रवादी अजितदादा गटात आहात भविष्यातही किरकिहपर्यंत आपण अजितदादा गटात राहावं कारण त्याच्या अगोदर नगरपालिकेचे इलेक्शन आहे आणि आपले बंधू जर राष्ट्रवादीतून उभं राहिले तर नक्की तुम्ही प्रामाणिक आहात हे क्लिअर होईल कारण मला खात्री आहे की ते कुठल्या पक्षातून लढतील ते लवकरच आपण सर्वांना समजेल धन्यवाद आबा प्रश्न असा आहे की तुम्हाला जर जबाबदारी पक्षाने दिली कुकुटवाड गटात लढण्याची तुमचं काय आहे भूमिका असेल कसं आहे माहिती आहे का की या तालुक्याचं पाहिलं तर तसं आदरणीय भाऊ हे आमचे सर्वांचं आदेश देतील त्या आदेशाने सर्व लोक आम्ही काम करतो आमच्यामध्ये कोण स्वयंभू नेता आहे अशी काही परिस्थिती नाही परवाच भाऊंनी मिटिंग घेऊन सांगितलं की ज्यांना काय बोलायचं त्यांनी मला डायरेक्ट बोलायचं मागं काय बोलायचं नाही त्यामुळे भाऊ जो निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना मान्य असतात पण तुम्ही स्वतः इच्छुक आहे का मी असं इच्छुक नाही तुमचं उमेदवार म्हणजे भाषेचा उमेदवार कोण असू शकतो काय अंदाज काय सांगा मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगेल की जिल्हा परिषदेमध्ये आपल्या मान तालुक्यातील पाच गट आहेत आणि पाच गटामध्ये महिला दिसतील एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगेल असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल ऐकॉन प्रेस करा धन्यवाद